Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
खासदार सुरेश म्हात्रे यांनी नुकतीच महाड येथील वडके ज्यांनी रेल्वेसाठी या ठिकाणी उपोषण केलं होतं त्या कार्यकर्त्यांना भेट दिली आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची या ठिकाणी बैठक संपन्न झालेली आहे. सर, एकंदरीत काय सांगाल?
आज या ठिकाणी रेल्वे संदर्भात आपल्या कल्पना असेल, आमचे इथले शहर अध्यक्ष वडके यांनी उपोषण केलं होतं आणि ते उपोषण सोडण्यासाठी तहसीलदार साहेबांनी देखील त्यांना सांगितलं की आम्ही पुढे प्रस्ताव पाठवतो. रेल्वे रेल्वेचे अधिकारी देखील देखील इथे येऊन गेले आणि खास करून त्या विषयासंदर्भात आज इथं बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आपण पाहिलं असाल गेले अनेक वर्षाचा हा विषय आहे. खरं म्हटलं तर हे जे महाड हे शहर, तालुका किंवा हे जे गाव आहे हे ऐतिहासिक गाव आहे आणि आपण इथलं चौदा तळं पाहिलं, लगतच चोवीस किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे. एवढं सगळं वैभव या तालुक्याला प्राप्त असताना नेत्यांच्या उदासीनतेमुळं रेल्वेचे काम ज्याचं उद्घाटन अठ्ठ्याण्णव वर्ष झाली, परंतु ही रेल्वे महाडवरून न जाता आज इथं रेल्वे स्टेशन वीरला आहे, जे इथून पंधरा किलोमीटर. तर हे सगळं आपण पाहिलं असेल तर आज इथं ह्या सगळ्या सुविधा केल्या तर मला वाटतं राज्यातील सगळ्यात मोठं हे ऐतिहासिक स्थळ असून हे मोठं टुरिस्ट पॉईंट होईल. आणि आज आमचे इथले तरुण तरुणी जे मुंबईला किंवा ठाण्याला जातात ते पुन्हा इथं परत येतील आणि पुन्हा या तालुक्याला, जिल्ह्याला एक वैभव प्राप्त होईल आणि एवढ्या लोकांना रोजगारही मिळेल. हे फक्त नेत्यांच्या उदासीनतेमुळं, काम न करण्याच्या किंवा ती इच्छा नसल्यामुळं हे सगळं रखडलेलं आहे. पण यापुढं हे सगळी कामं मार्गी लावायची आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत तुमच्या आमच्यासाठी नव्हे तर आपल्या भविष्यासाठी. तर खास करून इथं आपण पाहिलं असेल चौदा तळ्याला देखील हजारो लोक भेट देत असतात, वर्षभरात लाखांचा समुदाय येतो, रायगडावर लाखोच्या संख्येने लोक येतात. ही सगळी लोक येत असताना त्यांची आज आपण पाहिलं असेल काय अवस्था होती जाताना ट्रान्सपोर्टची वगैरे. मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी रेल्वेची आवश्यकता आहे आणि रेल्वे प्रशासनाकडे तशी मागणी मी देखील करणार आहे आणि इथल्या देखील खासदार महोदयांना मी पत्र देणार आहे, कारण माझ्या पार्टीच्या वतीनं मलाही मागणी आलेली आहे आणि साहजिकच मी त्यांच्याकडे ती मागणी करणार आहे.
तत्कालीन प्रस्ताव होता आणि प्रस्ताव जो आहे तो बदलण्यात आलेला आहे. थेट आरोप आपला कोणावर?
नाही, आता हे मीही सांगू शकत नाही कारण तो अठ्ठावीस वर्षापूर्वीचा विषय होता, परंतु तो बदलला का गेला हे खूप मोठं षडयंत्र आहे. कारण महाडसारख्या तालुक्याला किंवा जिल्ह्याला, म्हणजे तालुक्याला शहराला म्हटलं तर चालेल की एवढं मोठं वैभव असताना देखील, एवढा ऐतिहासिक तालुका असताना जर हे रेल्वे स्टेशन वगळलं गेलं, हे खूप मोठी गोष्ट आहे.
चार टर्मचे जे आमदार आहेत आणि आता विद्यमान मंत्री आहेत त्यांचा हा मतदारसंघ आहे. पालकमंत्री पदावरून मोठा वाद सुरू आहे, मात्र जनतेच्या प्रश्नाकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे.
बघा, पालकमंत्री पदाचा जो वाद आहे तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्यांच्या पक्षात दोन्ही पक्षांचा युतीचा विषय आहे, परंतु लोकांचे जे विषय आहे त्या विषयाकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष द्यायला हवं. कारण लोकांनी आपल्याला प्रतिनिधी म्हणून निवडून दिले, त्याच्यामुळे लोकांची ज्याही समस्या असतील, ज्याही विषय असतील त्यांना प्राधान्य देऊन ते सोडवण्याचा प्रयत्न प्राधान्याने करायला पाहिजे. बाकी हे काही मंत्री ते आहेतच ना, कॅबिनेट मंत्री ते आहेत, तर आणखी पालकमंत्री म्हणून आणखी काय मोठं होणार आहे. परंतु लोकांची जी कामं थांबल्यात, रखडल्यात त्यांना पहिले प्राधान्य द्यायला पाहिजे.
युतीमध्ये आपण आता Raj Thackeray घेणार
महाविकास आघाडी हो.
महाविकास आघाडी, काँग्रेसची अंतर्गत धुसफूस चालू आहे.
बघा, आता तो काँग्रेसचा विषय आहे, मी माझ्या पक्षापुरतं बोलेन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाची आमची संमती आहे आणि आम्ही सोबत आहोत.
आपल्याकडे रायगडचं पालकत्व आपल्या पक्षाचं शरदचंद्र पवार साहेबांनी दिलेलं आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर या मुंबई गोवा महामार्गावरून आपण प्रवास केलेला आहे, सतरा वर्षापासून काम रखडलेलं आहे. आपण याकडे आता कसं पाहता?
बघा, आता हे जे काम रखडलेलं आहे या सगळ्या गोष्टींची मागणी मी करणार आहे, कारण लोकांचे सगळ्या याबाबतचे सगळे मला पत्र आलेले आहेत आणि ही मागणी देखील करू. कारण म्हटलं तरी छोटी छोटी कामं आहेत, सत्ताधारी लोकांसाठी ही कामं छोटी छोटी आहेत. हा विषय कधीच बंद व्हायला पाहिजे होता. अरे, आमचा साडेसहाशे किलोमीटरचा, साडेसहाशेपेक्षा पण जास्त किलोमीटरचा समृद्धी मार्ग बनला, तुमच्या बाजूने एक्सप्रेसवे गेला, आणि हेच का रखडतो? कारण इथल्या नेत्यांची उदासीनता, आणि म्हणून कुठंतरी ही उदासीनता दूर करायला पाहिजे आणि कामांना पहिले प्राधान्य द्यायला पाहिजे.
चवदार तळ्याला आपण भेट दिलेली आहे, ते देखील पाणी दूषित आहे, याकडे देखील दुर्लक्ष होतं.
ते तर ते आता मी शिवसाहेबांना स्पेशली बोललो होतो, महिन्याभरात काय करतात बघूया, नाही तर तेच पाणी सगळ्या अधिकाऱ्यांना पाजू, बरोबर आहे ना? लोकांना पिण्यासाठी तुम्ही शुद्धीकरण करू शकत नाही तर तुम्हाला पाजू. पण प्रस्ताव त्यांनी तसं पाठवले असं ते मला बोलले आणि मी समाज कल्याणचे मंत्री महोदय यांच्या ओ एस डींशी बोललो, त्यांचा म्हणणं प्रस्ताव आला होता, दुरुस्तीसाठी परत पाठवलेला आहे, तर परत दुरुस्ती करून ते पाठवतो.
आपल्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वे संदर्भामध्ये या ठिकाणी उपोषण केलं होतं, त्या संदर्भामध्ये ही बैठक होती, त्यासाठी आपण इथे आला होता. मात्र रेल्वेचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हते. खासदार म्हणून आपण याकडे कसं पाहताय?
नाही, रेल्वेचे एक अधिकारी होते पण ते जबाबदार अधिकारी नव्हते. ह्या विषयाकडे मी गांभीर्यानेच पाहिलं, कारण ही चुकीची गोष्ट आहे. मी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोनही केला होता आणि मी त्यांना तेही सांगितलं की तुम्ही रत्नागिरीला बिझी असाल ना तर मी रत्नागिरीला आलो असतो, कारण मी चार तासाच्या अंतरावरून आलो आहे, दोन तास आलो नसतो का आलो असतो. ठीक आहे, त्यांनी सांगितलं कसं आहे मला माहीत नव्हतं, मला आत्ता माहिती पडलं अकरा वाजता, चुकी झाली, पुढच्या वेळेस सगळे हजर असतात.
धन्यवाद सर. हे होते खासदार Suresh Mhatre. Raj Vaishampayan, T V nine Marathi, Mahad, Raigad.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.